सही करा, सोडचिठ्ठी घ्यायची म्हणे मला. हा, कारण कसं आहे, आता मी पण सांगत असते प्रत्येक कीर्तनामध्ये महिलांनी नवऱ्याच्या पाया पडत जावा आणि पुरुषांनी सुद्धा महिलांचा आदर करत जावा. महिला सुद्धा आदिशक्ती आहे. हा, महिलांच्या बाबतीत सुद्धा नारी नारी मत कहो नारी हे रतन की खान, जिस नारी से पैदा हुई भीष्म प्रल्हाद हनुमान. एक नारी अशी होऊन गेली आऊसाहेब जिजाऊ, खरोखर रयतेचं राज्य सुखी करण्याचा संकल्प त्यांनी केला. दुसरी नारी अशी होऊन गेली की शिक्षणाचं व्यासपीठ महिलांना देऊन गेली, सावित्रीबाई फुले. हो, अहिल्यादेवी होळकर न्याय देऊन गेल्या जगाला. फार मोठ्या नारी शक्ती होत्या. म्हणून आपण सुद्धा उच्च प्रकारचे विचार केले पाहिजे, या नारी शक्तींचा आदर्श घेतला पाहिजे, त्यांचे विचार आणि आपण वागण्याचा प्रयत्न केला पाहिजे. संत मुक्ताई, संत जनाई अशा महान शक्ती झाल्या. म्हणून पुरुषांनी सुद्धा नारी शक्तीचा सन्मान करायला शिका. ज्यांना बहीण रूपाने नारी कळाली तो माझ्या मुक्ताईचा ज्ञानोबा झाला. ज्यांना आई रूपाने नारी कळाली तो माझ्या शिवबाचा, माझ्या जिजाऊचा शिवबा झाला. ज्यांना मैत्रीण रूपाने नारी कळाली तो माझ्या राधेचा श्याम झाला. आणि ज्याला पत्नी रूपाने नारी कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. नारी शक्तीचा सुद्धा आदर्श करा. एका चाकानं गाडी चालत नाही. पुरुषांनी जरी किती असताना मिशा पिळल्या पण घरची जर नसली ना काहीच करता येत नाही, शून्य. मग डोक्याला हात लावतो, काय करावं, 2 वर्ष बायको सोडून गेली हो, काहीच कळत नाही. खालचं वर्ष घरी गेलं की सगळा अंधार, बाहेर आल्यावर तेवढा फ्रेश असतो बाबा. मग घरचे म्हणतात कर की दुसरं लग्न. अशा पद्धतीने ठीक आहे, मला सांगायचं एवढंच, नारी शक्तीचा सन्मान करा आणि महिलांनी सुद्धा पुरुषांना आदर्श माना. त्या ठिकाणी पती महिलांचा नवरा म्हणजे पतिदेव असतो असं शास्त्र सांगतं. पण पतिदेव सुद्धा माळकरी असावा, देवाचं नाव घेणारा असावा, आपल्या बायकोचा सुद्धा आदर करणारा असावा, आईचा आदर करणारा असावा, स्त्री जातीचा आदर करणारा असावा, त्याला देव मानतात. पण उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जर पियत असेल तर त्याच्या पाया नाही पडलं तरी चालेल. कारण का, माझं कोपरगावला कीर्तन होतं, महिला म्हणलं 5000 महिला कीर्तनाला होत्या. म्हणून मी म्हणलं महिलांनो नवऱ्याच्या रोज पाया पडत जा. एक माऊली कीर्तन संपल्या मला घेतलं, म्हणलं यांचे पायच सापडत नाही तर पाया कधी पडायचं, इथलं नाही रे बाबा सांगत मी. हा, तिकडलं सांगते कोपरगावचं. हा, म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात व्यसन करू नका, फॅशन करू नका. ठीक आहे. म्हणून जाता जाता मला एवढं सांगायचं आहे की पिंड पदावरी दिला आपुले करी, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण. म्हणून माझ्या तुकोबऱ्यांनी हा 3.5 हाताचा पिंड विष्णू पदावरती समर्पित केला. म्हणून ते म्हणतात माझे गयावर्जन झाले आणि माझ्या पितरांचं सुद्धा ऋण फिटलं. मी ऋण 4 प्रकारचं तुम्हाला सांगून गेले पहिलंच. म्हणून फिटले थांबते. फिटले पितरांचे ऋण. म्हणून महाराज सांगतात, माझे झाले गयावर्जन, फिटले पितरांचे ऋण, केले कर्मांतर, बोंब मारिली हरिहर. ओ आता माझं कर्मांतर झालेलं आहे, मी हरिहराची बोंब मारतो. म्हणून त्या ठिकाणी बोंब म्हणजे अखंड परमात्म्याचं चिंतन करतो. म्हणून तुका म्हणे माझे भार उतरले ओझे.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
जय हो, जय हो.
तुका म्हणे माझे, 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 तुका म्हणे माझे.
पुन्हा
विठ्ठल पितराच ऋण.
झालेलं कीर्तन रूपी पुष्प या ठिकाणी कैलासवासी जाईबाई गंगाराम नन्नवरे यांच्या चरणी समर्पित करते. आजचं जे पुण्य त्यांच्या चरणी समर्पित करायचे. आजचा दिवस म्हणजे मुक्त दिन आहे. आज त्यांच्या जीवनाचा लेखाजोखा करून वसांश जीर्णानि यथा विहाय नवाणी गृणाती नरोपराणी तथा शरीराणी विहाय जीर्णान्यानी संयाती नवाणी देही, नवीन देहामध्ये प्रवेश होत असतो. म्हणून पुनश्च एकदा कैलासवासी या ठिकाणी जाईबाई गंगाराम नन्नवरे या मातोश्रीच्या चरणी या ठिकाणी पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित. आणि या ठिकाणी खरोखर माझा थोडक्यात परिचय, संत ज्ञानेश्वर सेवा संस्थान भवरवाडी आणि.
आणि दरवर्षी माझी पंढरपूर या क्षेत्रामध्ये कथा असती. संत कैकडी बाबा, संत रामदास महाराज, गुरुवारी वैकुंठवासी रामदास महाराज यांच्या मठामध्ये आणि त्या ठिकाणी तुळशी पूजेचा कार्यक्रम असतो. महिला मंडळ जानेवारीमध्ये 8 जानेवारीला आपल्याला जायचं आहे. कुणाला यायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी आम्ही यात्रा काढत असतो. द्वारकाधाम यात्रेचं नियोजन आहे, अष्टविनायकाचं नियोजन आहे. ज्यांना कुणाला यायचं असेल तर ज्या त्या परिसरातून लोक जातात, परंतु या ठिकाणी कुणाला यायचं असेल तर माझ्याशी संपर्क करा. झालेलं कीर्तनरूपी पुष्प मातोश्रींच्या चरणी समर्पित, तुम्हा सर्व श्रोतबंधांच्या चरणी समर्पित. आदरणीय माननीय या ठिकाणी आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना थोडंसं दोन शब्द बोलायचे म्हणून या ठिकाणी सर्व ज्यांना बोलायचं ते बोलू शकता. एक अभंग होईल फुलाचा आणि लगेच जय विठ्ठल करते. आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावी, आम्ही जातो तुम्ही कृपा सुजावी, प्रवासांना विनंती माझी, वार वेळ झाला उभा पांडुरंग, वार वेळ झाला उभा पांडुरंग, बोलवितो. अंतकाळी विठू आमासी कावरा, अंतकाळी विठू आमासी कावरा, झाला गुप्त तो काळा. आधी श्रद्धांजलीचा कार्यक्रम, नंतर आरती घेऊ. हा का घ्यायची आरती लगेच घ्यायची ना? हा मग तेच म्हणलं, ठीक आहे. योग्य 28 विटेवरी लोकावा एक पुंडलिका भेटे प्रभू माझे जय देव जय देव जय पांडुरंगा. तुळशी माळा गळा कंठी हरी कंठी लागे पितांबर कुसुम देव अशाने कार्तिकी शुक्ल दत्त घेरा मात्र हो जय देव जय देव जय पांडुरंगा. आरती मनोहर प्रकट गुरुवर ईश प्रकट केले चरणी मस्तक ठेवले महाकरुणा म्हणून जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय जय.